प्रेक्षक मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जे आजोबा आहेत ते आजोबा मंजूला त्यांना असं अवस्थेत बघून काहीच बोलत नाही. उलटं म्हणतात की परिराणीचा ड्रेस घातला मंजू, तू खूप भारी दिसतेस हा, असं ते म्हणतात. तर आता मम्मी साहेबांना आणखीनच राग येतोय आणि मम्मी साहेब म्हणतात की म्हणजे ह्या काकाचा आणि ह्या म्हाताऱ्याचा प्लॅन होता का हा? ह्या म्हाताऱ्यानेच असा प्लॅन केला असणार आहे, यांच्यामुळंच हे सगळं झालं आहे, नाहीतर आम्ही बाहेर नसतो गेलो ना, या दोघांचं काहीच झालं नसतं, असं ती मम्मी साहेब मनातल्या मनात विचार करते. आणि आता जो सत्य आहे तो सत्य आणि मंजूला खूप वेगळंच वाटतं, कारण ते म्हणतात असं कसं वाटतंय सगळ्यांसमोर आपण. तर आता लगेच जे बाबा असतात मंजून ते सगळे आवरायला लागतात, मंजू साडी वगैरे घालते. पण आता जे आजोबा आहेत ते म्हणतात की हे बघ मला आता निघायला हवं, आणि ते कुणाशीच काही बोलत न, फक्त मंजूसोबत बोलतात. म्हणतात की हे बघ मंजू, आता मला ते माणसं काही आलेले असतात नेण्यासाठी. तर आता मंजूला म्हणतात की इकडे मंजू, हे बघ मी चाललो आहे आता, आणि सगळ्यांची काळजी घे, सुखाचा संसार कर, तू खूप हुशार मुलगी आहे हे मला समजलं आहे, त्यामुळं तुम्ही सुखाचा संसार करा, सगळेजण एकत्र राहा आणि कुणाला काही हे करू नका. पण इकडे ज्या मम्मी साहेब आहेत त्या बाहेर बसलेल्या असतात आणि त्या सपनी म्हणते की काय हो मम्मी साहेब, आपण बाहेर काढून द्यायचं आणि ह्या दोघांना असं घरात हे करायचं, हे सगळं त्या का काकाचा तर प्लॅन नसेल ना? तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात की तसं जर असलं ना या नेबलटला मी सोडत नसते, आता त्या म्हाताऱ्याला जाऊ दे, मग या नेबलटला मी सांगते मी मम्मी साहेब काय चीज आहे, असं मम्मी साहेब म्हणतात. तर आता ते आजोबा म्हणतात की जाऊ का गं मी आता, निघू का पुरी, मी तुला वचन देतो की ह्या घरात तू कायम सुखी राहशील. आणि आता ते मंजूला म्हणतात की जातो मंजू मी. तर मंजू म्हणते की काका थांबले असते तर, तर मं काका म्हणतात की नको अगं, आता खूप दिवस झाले, हे असं लई दिवस थांबणं पण बरोबर नाही आहे, आता मी जातो आणि परत कधीतरी नक्कीच येईल, असं तो मंजूला वचन देऊन ते काका तिथून जायला निघतात. तर आता बघूया पुढच्या भागामध्ये नक्की काय होणार आहे, हे बघायला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.